आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्वाचं म्हणजे डस्ट पासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास पंधरा टक्के टेम्परेचर यातून अं, कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्री संत शेख मोहम्मद महाराजांच्या मंदिरासाठी लोटला जनसागर, श्रीगोंदा शहर कडकडीत बंद, उद्या ठरणार पुढील दिशा. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरातील सुप्रसिद्ध व जगप्रसिद्ध राष्ट्रसंत शेख मोहम्मद महाराजांच्या मंदिराचे जीर्णोद्धार व्हावे व मंदिर असताना दरगाह म्हणून सांगणारे यांचा प्रशासनाकडून बंदोबस्त व्हावा, मंदिराच्या विकासासाठी असणारे अडथळे दूर व्हावे, अशा अनेक वर्षांचा असलेला कलंक धुवून निघावा अशी इच्छा प्रत्येक भाविकाची आहे. सामाजिक कार्यकर्त्यांना गुंड आदी म्हणून बदनामी थांबावी अशा अनेक मागण्यांसाठी श्रीगोंदा तहसील कार्यालयासमोर आज सकाळपासून धरणे आंदोलन सुरू आहे. त्यापूर्वी जोधपूर मारुती एस टी स्टँड, काळकाई चौक, शिवाजी महाराज चौक, शनी चौक मार्गे टाळ मृदंग घोषणाच्या गजरात भव्य मोर्चा काढण्यात आला. यामध्ये सामान्य नागरिकांपासून व्यापारी वर्ग, महिला तसेच माजी मंत्री बबनराव पाचपुते, विद्यमान आमदार विक्रम पाचपुते, बाबासाहेब भोज, घनश्याम शेलार, मनोहर पोटे, भाऊसाहेब खेतमाळी, गोपाळ मोठे पाटील आदी सहभागी झाले होते. श्रीगोंदा तालुक्यातून त्याचबरोबर बाहेर तालुक्यातून, बाहेर राज्यातून सुद्धा प्रवचनकार, कीर्तनकार मंडळी मोठ्या संख्येने सहभागी झाल्यानं जनसागर लोटल्याचं चित्र यावेळी पाहावयास मिळालं. व्यसनमुक्तीचे प्रवर्तक हरिभक्तपरायण बंडा महाराज कराडकर यांनी दक्ष टाइम्सशी बोलताना आपली भूमिका स्पष्ट केली.
एक ऐतिहासिक मोर्चा व आंदोलन झालं आणि त्याचा मुख्य विषय की या गावामध्ये हिंदू आणि मुस्लिम यांचं पारंपरिक ऐक्य असणारा असा शेख मोहम्मद साहेबांचा समाधीचा भाग कोणी एक समाजकंटक त्यामध्ये दुफळीचं विष पेरून त्यामध्ये समाजामध्ये असंतुष्टता माजवण्याचा प्रयत्न करतोय. तो प्रयत्न आम्ही वारकरी समाज कधी होऊ देणार नाही. आणि शेख मोहम्मद साहेब हे एका विशिष्ट समाजाचे नसून आमच्या सगळ्या हिंदू समाजाचं एक दैवत आहे आणि म्हणून आज या ठिकाणी तो मोर्चा संपन्न झाला. मी या निवेदनाद्वारा महाराष्ट्र शासनाला जाहीर विनंती करतोय की याबाबत आपण विलंब न लावता तातडीनं निर्णय घेऊन हा जो चुकीचा ट्रस्ट स्थापन केलाय तो ताबडतोब बरखास्त करावा आणि हिंदू मुस्लिमांच्या ऐक्याचा जो ट्रस्ट आहे आणि त्या ठिकाणी जो काही विधी आहे तो पूर्ववत चालू राहावा असा शासनानं त्वरित निर्णय घ्यावा अशी मी शासनाला जाहीर विनंती करत आहे. रामकृष्ण हरी.
खासदार निलेश लंके यांनी याबाबत स्पष्ट प्रतिक्रिया यावेळेस दिली.
सगळ्यात महत्त्वाचं, शेख मोहम्मद महाराजांच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचा अनेक वर्षापासूनचा प्रलंबित प्रश्न आहे. यात्रा कमिटी आणि ट्रस्ट यांच्या मध्ये जो मतभेद आहे त्यामुळे हे मंदिराचा जीर्णोद्धार थांबलेला आहे. एक चार दिवसापूर्वी ट्रस्टनी ट्रस्टच्या काही लोकांनी जाणीवपूर्वक यात्रा कमिटीचं काम करणाऱ्या माणसांना एक गुन्हेगार संबोधण्याचा प्रयत्न केला. त्या बाबतीत त्यांनी पत्रव्यवहार सुद्धा प्रशासनाला केलेला आहे. त्यामुळे हा लोकांचा एक शांततेच्या मार्गाने हा मोर्चा आहे. शेवट वारकरी संप्रदायाची परंपरा घेऊन चालणारी ही सारखी वारकरी मंडळी त्यांनी आज या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू केलेले. माझं आता प्रशासनाला एकच म्हणणं आहे की प्रशासनाने तात्काळ त्यामध्ये भूमिका घेतली पाहिजे आणि जे ट्रस्ट आहे ते ट्रस्ट बरखास्त केलं पाहिजे. सगळ्यात महत्वाची ही आमची सर्वांची भूमिका आहे. जे शेख मोहम्मद महाराजांच्या नावाने जे ट्रस्ट आहे तिथं या ठिकाणी आणि जे हा दर्गा ट्रस्ट, ते ट्रस्ट पहिलं बरखास्त केलं पाहिजे आणि नंतरच पुढला मार्ग या ठिकाणी निघणार आहे.
यामध्ये आपण काही मध्यस्थी करणार आहात? यामध्ये आपण काही मध्यस्थी करणार आहात?
आम्ही मध्यस्थीची आमची तर भूमिका आहे, पण यामध्ये सगळ्यात महत्वाची भूमिका कलेक्टर असो किंवा पोलीस डिपार्टमेंटने घेतली पाहिजे. शेवट आमच्यासारखे राजकीय मंडळी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करत असतात, पण कायद्याचा धाक दाखवल्याशिवाय या गोष्टी होणार नाही.
आमदार विक्रम पाचपुते यांनी यावेळी संयमाचे आवाहन सर्वांना केले. बोलताना ते म्हणाले,
हे मुळात जनभावना अशी आहे की आज आपल्या या श्रीगोंदाच्या भूमीमध्ये संत शेख मोहम्मद महाराजांचं एक मोठं देवस्थान व्हावं, ते देवस्थान नावारूपाला यावं, या अनुषंगाने हा सगळा आज जे आंदोलन किंवा त्या दृष्टिकोनातनं सर्व जनता, ग्रामस्थ हे रस्त्यावरती उतरलेली आहे आणि सर्व पक्षीय नेत्यांनी, म्हणजे ते सत्ताधारी असू द्यात, विरोधी पक्षातले असू द्यात, सगळ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला. याचा अर्थ जनतेची भावना ही सगळ्यांना मान्य आहे. आता या भावनेमध्ये पुढे कसं जायचं? शेवटी प्रत्येक गोष्टीला काही कायद्याच्याही बंधनं असतात, तर कायद्याच्या चौकटीत बसून आपल्याला याच्यामध्ये मार्ग काढावा लागणार आहे. कालपासून आम्ही तो प्रयत्नही आमचा चालू आहे आणि तो अजूनही चालू ठेवणार आहोत. पण जर एखादा व्यक्ती किंवा एखादा गट कायद्यालाच मानत नसेल किंवा काही पुढे कायद्यापेक्षा सगळ्यात महत्वाचं जनभावनेला मानत नसेल, कारण कायद्यापेक्षा जनभावना कधी अनेकदा असं झालंय की कायद्यापेक्षाही श्रेष्ठ जनभावना ही राहते, पण कायद्याला त्यामध्ये त्यावेळेस बदल करावे लागतात, कायद्याच्या पलीकडे कोणी जाऊ शकत नाही. त्यामुळे अशा काही गोष्टी जर करायची वेळ आली तर त्याची सुद्धा तयारी आपल्याला करावी लागणार आहे. पण हे करत असताना हे आंदोलन काही फक्त काही क्षणाचं असून चालणार नाही, हे दीर्घकाल चालणार आहे. या सगळ्या प्रक्रियेला थोडासा वेळ लागणार आहे, याला संयमानेच पुढे जावं लागणार आहे. आंदोलन करतानाही संयम ठेवावा लागणार आहे आणि उद्या जर चर्चा करायची वेळ आली तर चर्चा सुद्धा संयमानेच करावी लागणार आहे, तरच यातनं काहीतरी मार्ग निघू शकणार आहे.
या संदर्भात कोणत्या राज्याच्या नेत्याशी आपलं काय बोलणं झालं?
नाही, आता सध्या प्रशासकीय स्तरावरती ते बोलणं सुरू आहे, कारण हा निर-, हा जो काही निर्णय आहे हा प्रशासनच घेणार आहे. म्हणजे प्रशासकीय सर्वच म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत बोलणं झालेलं आहे. होम डिपार्टमेंट असेल किंवा रेव्हेन्यू डिपार्टमेंट असेल, याच्या वरिष्ठ सर्व अधिकाऱ्यांशी बोलणं चालू आहे. कायदेशीर काय मार्ग काढता येईल, कारण काय होतंय ह्यामध्ये थोडीशी एक ग्लिच अशी आहे की ट्रस्ट आहे, ट्रस्ट म्हणलं की धर्मादाय आयुक्त त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतं, जागेचा विषय आहे, जागा म्हणली की महसूल त्या ठिकाणी इन्व्हॉल्व्ह होतं आणि आंदोलन म्हणलं की त्या ठिकाणी गृह खातं इन्व्हॉल्व्ह होतं. त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न, या सगळ्या गोष्टींची परिस्थिती याचा समतोल राखून कसा मार्ग काढता येईल या दृष्टिकोनातून सध्या प्रयत्न चालू आहे. मी मगाशी सांगितलं की संयमाने सगळ्या गोष्टी घ्याव्या लागणार आहेत आणि जितका संयम राहील, म्हणजे आपण पेरलं की लगेच उगवत नाही, थोडासा त्या पिकालाही वेळ द्यावा लागतो. आज पेरणी झालेली आहे, थोडासा संयम धरावा लागणार आहे. नक्कीच उगवणार आहे, तुमच्या आमच्या हिताचं, तुमच्या आमच्या मनातलं असेल, पण त्याला धीर एवढाच एक पर्याय असणार आहे. कारण सगळ्या गोष्टी लगेचच्या लगेच होत नसतात, काही गोष्टींना वेळ लागतो, काही गोष्टींना प्रदीर्घ काळ लागत असतो. आपण पाहिलं असेल की आज तर या ठिकाणी सुदैवाने मंदिर आहे, म्हणजे ज्या ठिकाणी एक काय म्हणणार, बाबरी मस्जिदचं ज्यावेळेस होते तर बाबरी मस्जिदचं मंदिर करायला किती वर्ष लागले हे मी सांगायची गरज नाहीये. त्यामुळे एक मंदिराचं जीर्णोद्धार करायचा आहे, त्यामुळे वेळ नक्कीच कमी लागेल, पण वेळ लागेल हे आपल्याला धरून चालावं लागणार आहे. झटकेपट काही कोणत्या गोष्टी होणार नाही. झटकेपट काय झालं की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होतो आणि त्याच्यामध्ये पुढे काहीच जात नाही. त्यामुळे आपल्याला जे काय करायचं ते चिरकाल करायचं आहे आणि त्याचा फायदा हा समाजाला, या गावाला झाल्याशिवाय राहणार नाही, या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचा आहे. तर बघा, शेवटी प्रत्येकाचा सहभाग हा महत्वाचा असतो आणि सहभाग जितका तेवढा जास्त त्याचं यश लवकर येत असतं. त्यामुळे प्रत्येकाचा हातभार लागला तर नक्कीच कसं असतं, रेझिस्टन्स सगळ्यात महत्वाचं काय असतं, तुम्ही बघा, आपण ज्यावेळेस गाडी वेग धरते, वेग धरल्यानंतर जर मध्ये कोणतं गतिरोधक नसेल तर आपण आपल्या उद्दिष्टाला किंवा त्या ठिकाणी ज्या ठिकाणी ज्या डेस्टिनेशनला जायचं ते लवकर पोहोचतो. आणि ज्या सगळे बरोबर येतात म्हणजे रेझिस्टन्स राहणार नाही, कोणताही गतिरोधक मध्ये तयार होणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर आपण आपलं उद्दिष्ट गाठू अशी माझी वैयक्तिक अपेक्षा आहे. आणि आणि श्रीगोंद्याचा इतिहास असा आहे किंवा रादर श्रीगोंदेकरांचा पिंड असा आहे की या श्रीगोंद्यामध्ये कधीही कोणता संघर्ष मोठ्या प्रमाणावर झालेला नाहीये. संघर्ष झालाय तो लोकांनी व्यक्त केलाय, पण त्या संघर्ष आक्रोशामध्ये कधी आलेला नाहीये. तर आमची तीच विनंती असणार आहे की याचा आक्रोश होता कामा नये, याचा उद्रेक होता कामा नये. तुमचा जो काही संघर्ष हा दिसला पाहिजे, याची चर्चा झाली पाहिजे आणि चर्चा आजही सुरू आहे. चर्चेचे मार्ग आजही उघडे आहेत. चर्चा थोडे वेळ थांबली याचा अर्थ असा नाहीये, जगातले खूप मोठे मोठे प्रश्न ही चर्चेने सोडवले गेलेले आहेत. म्हणजे युद्धाने प्रश्न सुटत नाही, चर्चेने प्रश्न सुटत असतात, वादाने प्रश्न सुटत नाही, चर्चेने सुटत असतात. त्यामुळे चर्चेलाच प्राधान्य आपल्याला द्यावं लागणार आहे. शेवटी बोलताना वक्त्यांची भावना काही जरी असेल तरी चर्चा हे अंतिम असणारच आहे.
धरणे आंदोलन सुरू असताना अनेकांची भाषणं झाली, परंतु प्रत्येकजण कायद्याच्या चौकटीत बोलत होता. वातावरणाचा अंदाज घेत पोलीस प्रशासनानं शीघ्र कृती दलाचे पाचारण केले होते, परंतु श्रीगोंदेकरांनी शांतता व संयमाची शेख मोहम्मद महाराजांच्या शिकवणीचा अंगीकार केला असल्यानं पोलीस प्रशासनास अखेर हात हलवत परतावे लागले. मात्र डीवायएसपी विवेकानंद वाखारे तळ ठोकून होते. उद्या कृती समितीतील घनश्याम शेलार, बाबासाहेब भोस व माजी मंत्री बबनराव पाचपुते काय निर्णय घेत आहेत यानुसार आंदोलनाची दिशा ठरणार आहे, याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.